नमस्कार. येत्या 25 ऑगस्ट रोजी मालेगावातील अत्यंत उत्कृष्ट असं न्यूज चॅनल शार्प न्यूज यांचा 6वा वर्धापन दिन या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि जर आपण आज रोजी बघितलं तर शार्प न्यूज हे मालेगावातील अतिशय नामांकित असं न्यूज चॅनल होत चाललेलं आहे या ठिकाणी. आणि एक पत्रकार म्हणून माननीय अनवरजी पठाण साहेब हे अतिशय उत्कृष्ट पत्रकारिता करत आहेत या ठिकाणी. आणि आज जर आपण बघितलं तर मीडियावर बरेचसे आरोप केले जातात की मीडिया मॅनेज होतं वगैरे या सगळ्या गोष्टी, पण याला अपवाद म्हणून अनवर पठाण साहेब शार्प न्यूजच्या माध्यमातून अतिशय निपक्षपातीपणाने या ठिकाणी मालेगावातील प्रत्येक न्यूज लावत आहेत. आणि एक सर्वसामान्य लोक असतील किंवा लोकांच्या ज्या समस्या असतील त्यांना वाचा फोडण्याचं काम अनवरजी पठाण साहेब आणि त्यांना सहकार्य म्हणून त्यांचे चिरंजीव अरमानजी पठाण साहेब हे शार्प न्यूजच्या माध्यमातून करत आहेत. आणि या प्रसंगी मी कुणाल शिवाजी सूर्यवंशी, भारतीय जनता पार्टी मालेगावतर्फे शार्प न्यूजला 6व्या वर्धापन दिनानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळात शार्प न्यूज हे न्यूज चॅनलची अजून ख्याती वाढावी यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.